नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. Car care टिप आहे तुमच्यासाठी. तर मी आहे ना, माझी गाडी कुठली असो, अं, माझी अल्ट्रोज असो, व्हर्ना असो, मी अं, आठवड्यातून एकदाच गाडी धुतो. त्याचं काय रिझन आहे त्याचं तुम्हाला सांगतो. भले याच्यावर तुम्ही पीपीएफ करा किंवा करू नका, त्याचं रिझन काय बघा. तुम्ही बादली बघू शकता, बादलीचं पाणी किती खराब आहे बघू शकता. ओके, आता होतं काय, जेव्हा तुम्ही सोसायटीच्या गाड्या धुता, सगळ्या गाड्या धुतल्यानंतर तेच अ, फडकं त्या पाण्यामध्ये टाकलं जातं, सगळं कचरा आहे तो त्याच्यामध्ये येऊन जातो. आणि जेव्हा तुम्ही तेच फडकं वापरता ना, तेव्हा होतं काय माहिती आहे का, ह्याच्यावर आहे ना सोलमार्क्स येतात. ओके, आता तुम्हाला दिसतील, व्हाईट गाडीवर शक्यतो दिसत नाहीत, बट जर डार्क गाडी कुठली असेल ना, त्याच्यावर ते सोलमार्क दिसतात आणि त्याच्यामुळे ना पेंट डॅमेज होण्याचे चान्सेस असतात. मग मी काय करतो, मोस्टली आठवड्यातून एकदा धुतो आणि डेली मी फक्त तुमचा डस्टर यूज करतो, वॅक्स ट्रीटेड डस्टर यूज करतो, जेणेकरून धूळ गाडीवर राहत नाही. आणि जरी राहिली इन केस एक दोन दिवस तुम्ही विसरला डस्टर मारायचा, गाडी नाही वापरली, इन that केस तुम्ही आहे ना अं, गाडी आठवड्यातून एकदा वॉश करा. तर that is the reason मी फक्त आठवड्यातून एकदा वॉश करतो, जेणेकरून माझा पेंट डॅमेज होणार नाही. कारण त्या फडक्यामध्ये मळ असतो, कचरा असतो, तो कचऱ्यामुळे तुमच्या गाडीवर सोलमार्क्स येण्याचे चान्सेस असतात. ओके, आता क- तुम्ही बघू शकता. ओके, तर त्याच्यामुळं पेंट पण डल होऊन जातो. व्हाईट गाडीवर शक्यतो हे दिसून येणार नाही, बट तुम्हाला ब्लॅक गाडी असो, डार्क गाडीवर हे शक्यतो दिसून येणार आहे. तर माझं सजेशन राहील, आठवड्यातून एकदा गाडी वॉश करा, जेणेकरून तुमच्या गाडीचा पेंट.